धनंजय मुंडेंच्या अडचणीमध्ये वाढ, अजून एक मोठा घोटाळा आला बाहेर, कृषी क्षेत्रामध्ये एकच खळबळ. आता तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राजीनामा घेणार का, असा सवाल उपस्थित झालेला आहे. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया सविस्तर. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आधीच धनंजय मुंडे अडचणीत आलेले आहेत. इतकंच नव्हे तर कृषी क्षेत्रामध्ये ते कृषी मंत्री असताना घोटाळे केल्याचा आरोप त्यांच्यावरती झालेला आहे. एका प्रकरणामध्ये तर कोर्टामध्ये केस सुद्धा सुरू आहे, पण तरी सुद्धा सरकारमधील नेते त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहेत. पण आता एक मोठा घोटाळा परत बाहेर आलेला आहे. शेतकऱ्यांसाठी कॉटन स्टोरेज बॅग खरेदीचा एक निर्णय सरकारने घेतला होता आणि यामध्येच एक मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. या घोटाळ्यामध्ये खालचे कनिष्ठ अधिकाऱ्यापासून वरपर्यंत लागेबंद आहे आणि याबाबतचा धक्कादायक खुलासा एका वृत्तवाहिनीने तसेच अंजली दमानिया यांनी केला आहे. कृषी स्टोरेज बॅगची किंमत किती असावी यासाठी काही पत्रव्यवहार अधिकाऱ्यांनी कृषी मंत्र्यांशी केला होता. 18 जानेवारीला लिहिलेल्या पत्रामध्ये 1250 रुपये किंमत ठेवा असे सांगितलं होतं आणि GR सुद्धा 1250 रुपयाचाच निघाला. यानंतर निघालेलं टेंडरमध्ये सुद्धा 1250 रुपयेच किंमत ठेवली. म्हणजे एक प्रकारे आधीपासूनच सगळं प्लॅनिंग केलेलं होतं, असा थेट आरोप अंजली दमानिया यांनी केलेला आहे. या प्रकरणाची लवकर चौकशी करा आणि आता तरी मुख्यमंत्र्यांनी डोळे उघडून त्यांचा राजीनामा घ्यावा, अशी मागणी सुद्धा अंजली दमानिया यांनी केलेली आहे. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमच्या या बाबतीत काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.